नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि आता संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात करते मी. तर संध्याकाळचे साडेपाच झालेले, तर घरातले सर्व कामं झाले संध्याकाळचे, झाडू पोचा वगैरे सर्व आवरून घेतलेलं आहे मी. कृष्णा ट्युशनला गेलेला आहे आणि हे पण ड्युटीला गेले. आमच्याकडे पाहुणे आलेले होते, ते चहा पाणी पिऊन गेले, आत्ताच गेले ते थोडा वेळपूर्वी. तर गुडिया राणी बसलेली आहे टी व्ही पाहत. गुडियाने मला पण हेल्प केली, थोडंसं झाडू पोचा वगैरे आवरू लागली. दुपारी अभ्यास करत होती ती, मी झोपली होती तेव्हा तिचा अभ्यास झालेला आहे. आता म्हटलं मम्मी टी व्ही पाहू का, म्हटलं पहा बेटा टी व्ही. आता ती थोडा वेळ टी व्ही पाहते आणि मग अभ्यासला बसणार. तोपर्यंत कृष्णा पण साडेआठ पावणे नऊला येतो, मग ते सोबत अभ्यासला बसता. तोपर्यंत ती टी व्ही पाहते, थोडा आराम करते, रिलॅक्स होते. इथं बाया मस्त आराम चालू आहे तिचा. मावडा मावडा आराम करते. आणि माझं पण आत्ताच आवरलं. तर रगडा बनवते मी. रगड्यासाठी मी वटाणे आणि बटाटे लावून दिलेले आहे कुकरला. हे बघा, वटाणे बटाटे आणि हळद आणि मीठ टाकून मी बॉईल करून घेते. म्हणजे तीन चार आठ नऊ दहा शिट्ट्या घ्यायच्या त्याच्या, तेव्हा वटाणे शिजता, नाही तर मग शिजत नाही. आपण चार पाच शिट्ट्या करून घेते, त्याच्याने वटाणे शिजत नाही. मी नऊ दहा शिट्ट्या करून घेते. हे बघा, तीन बटाटे टाकले मी त्याच्यात, मोठे मोठे बटाटे तीन टाकून दिले. आणि कृष्णा आमच्या घरात ना सर्वांना चाडींना आवडतो रगडा. तर विनया मावशीसोबत.
कोणासोबत जाशील?
तर चला मी आता या दहा बारा शिट्या करून घेते. तोपर्यंत मी कांदा टमाटा वगैरे सर्व चिरून घेते. आपलं जे जे साहित्य लागतं ते ते चिरून घेते आणि केस घालते. केस घालायचे बाकी माझीवाले. तर चला मी एक राऊंड मारून येते आणि मग बोलते. राऊंड मारून आली आणि बाहेर गेलेली होती. इतकं गरम होत आहे आमच्याकडे, तुम्हाला काय सांगू, खूपच गरम होत आहे. पाऊस पडला आहे पण एवढा असा मनाजोगता पाऊस पडलेलाच नाही आहे. तर इतकं ग आता घरात आली, म्हटलं चला स्वयंपाकची तयारी करते मी. मी आता एक खोलते म्हटलं कुकर, आणि इतकं गरम होतंय खूपच. बाहेर पाच दहा मिनटं बसले मी, शेजारच्या ताई आल्या त्यांच्याजवळ, तर खूपच गरम होतंय. तर हे बघा बटाणे बी किती छान, आणि मी ना नऊ दहा शिट्ट्या घेतल्या, तर इतकं छान शिजून गेलेलं आहे. मी ना आता काय करते, त्या बटाट्यांना बी ना त्यांना तिथं स्मॅश करून घेते आज. मी ना जी वस्तू झटपट होते ना ती वस्तू आहे ना झटपट बनवण्याचा प्रयत्न करते मी.
पाणी
घेऊन येतो, तिखट नको आणू.
तिखट थोडस का?
तर गुडिया राणी म्हणते पाणीपुरी घेऊन येते, गोड पाणी. जा म्हटलं घरी पण आता बनवणार, आणि इथं जवळच आहे त्याच्यामुळं म्हटलं घेऊन ये मग.
काय करते आता, पहिले तर पाणीपुरीच्या पुऱ्या तळून घेते. तेल ठेवलं मी आणि त्या आमच्याकडे ते दादा येतात टोस्ट वगैरे द्यायला, पाव वगैरे द्यायला, तर त्यांनी मला सॅम्पल म्हणून दो पापड दिलेले उपासाचे, ते पण तळून पाहते म्हटलं, थोडे दिले. ते म्हणे ताई टेस्ट करून बघा आणि मग पुढच्या वेळेस घ्या, खूप छान लागता म्हणे. नव्वद रुपयाला एक किलोचं पॉकेट आहे, ठीक आहे, आपण बी घरी बनवतो, राडा होतो पूर्ण आणि खूप छान लागता म्हणे. एकदा दिले होते त्यांनी, पास्तासारखे बनवलेले होते, पास्तासारखी डिझाईन होती त्यांची, तर करून बघितले होते, खूप छान लागले. मी एक पॉकेट सांगितलेलं आहे एक किलोचं, तर ते दादा म्हणे हे पण खाऊन बघा ताई, खूप छान लागतो, तुम्ही सॅम्पल तर खाऊन करून तर बघा, तळून तर बघा आणि खाऊन बघा म्हणे, मग घ्या पुढच्या वेळेस. तर म्हटलं ठीक आहे दादा, मी तळून बघते. हे बघा पूर्ण चिमणी चालू करावी लागेल मला. तर खूप छान लागत आहे आणि तळून इतके छान लागत आहे ना ते. तर बघा हे बघा, आणि पांढरं शुभ्र आहे, त्याच्यात मिरची लागते थोडीशी तिखट, काही जिरं लागतंय, खूप छान लागतंय. पाणीपुरी तळून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहिलेलीच आहे पहिल्या व्हिडिओमध्ये रगडा कसा बनवला आहे तर. आणि याच्यात मी टाकलंय आता अद्रक लसूणची पेस्ट, जिरं, कांदा आणि टमाटर मस्त लालसर करून घेतलेले आहे. आणि आता याच्यात गरम मसाले ॲड करते. गल गरम मसाल्यामध्ये मी गरम मसाला घेणार आहे, तिखट घेणार आहे, धन्या पावडर आणि आपली हळद, तर ते टाकून घेते. आणि कॅमेरा धरायला माझ्याजवळ कोणीच राहत नाही, त्याच्यामुळे मला ते जमत नाही आहे बघा. आणि इकडे आपला रगडा मस्त शिजून गेलेला आहे. आणि बघा वटाणे असे गळायला पाहिजे, ते अख्खे वटाणे जर राहिले ना मग ते तोंडाला कचकच लागतं खायला म्हणजे, आणि हा छान लागतो. तर आता मी याच्यात ना तिखट गरम मसाला वगैरे टाकून घेते. गरम मसाला मस्त भाजला गेलेला आहे, थोडंसं हे टाकते मी रगड्यात.
याच्यात टाकून देते आपल्या रगड्याच्या याच्यात. आणि मग हा ही कढाई, हे बघा मसाला इतका छान झालेला आहे आणि वास इतका छान सुटला आहे, जसं कधी आपण हॉटेलमध्ये थांबलेलो आहे, इतका छान वास येतोय. आणि मी काय करते माहिती का, दरवेळेस वेगवेगळं करायचा प्रयत्न करते. असं नाही तर प्रत्येक वेळेस तसा बनवला तर तसा नाही, मी पटापट झटपट काम पाहते. आणि मी आहे ना की काम झालं म्हणजे लगेच किचन साफ करून घेते, कारण की मग आपल्याला नंतर करायचं काम राहत नाही. इतकं गरम होतंय तुम्हाला काय सांगू, खूपच गरम होतंय आमच्याकडे. अक्षरशः किचनमध्ये नको वाटतं मला तर. कांदा कापावा लागेल अजून थोडंसं. मी काय करते आता, हे दोन तीन भांडे पडले ते भांडे पण घासून घेते, तोपर्यंत आपली रगड्याला मस्त उकळी येऊन जाईल. तर चल मी हे भांडे घासून घेते. तर हे बघा रगड्यामध्ये ना मी कोथिंबीर बी टाकून दिली आणि इतका छान झालाय. तर मी आता आहे ना गॅस बंद करते आणि झाकण ठेवते. आपला रगडा रेडी झालाय आणि या पाणीपुरींना आहे ना मी असा ठेचून घेते आता थोडं. तर चला गॅस बंद करते. मी ना तुम्हाला दाखवते गुडिया राणी कशी अभ्यास करते तर, आणि तिला आता झोप लागत असणार म्हणून ती झोपून अभ्यास करते. काय करते? मला वाटलं झोपलीच काय. तर ती ना जेवणाच्या पहिले कधी कधी झोपून जाते आणि आज झोपलेली नाही ना दुपारी, तर लवकर झोपून जाईल ती. तिला देते मी आता जेवण. करायचं आहे का? पा अभ्यास करते, अभ्यास करते कर मग. लागते तिला आता झोप लागते.
आ बाई मला
हे बघा, अशी करत बसते अभ्यास. कोथिंबीर कापून घेतली मी. तर मी आता टी व्ही पाहते, साडेआठ झालेले. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.